हा बाई, आराम करा आता मस्त 5-6 दिवस.
हो.
हा.
काय?
आई आज अख्खा दिवस झोपूनच आहे.
अरे मला डॉक्टरनी सांगलाय काय, आई घाबरू नकोस, तू मरणारच नाही.
हा मग
जोक काय आला, संकेत भाऊ शुभम भाऊंशी बोलतात, शुभम भाऊ फोटो काढायला येऊ.
बरोबर आहे, दिवस आहे आज. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनल.
तर आज आहे खाण्याचा वार.
वार बाबा, 2 दिवसातून नॉनव्हेज.
2 दिवस भाजी खाली आणि आज बुधवार. सो त्या दिवशी आम्ही गावठी कोंबडा आणलेला, तो आम्ही स्टोअर करून ठेवलेला, फ्रीझरमधून काढला आणि आज त्याचाच काम फत्ते करून.
हा
आणि त्याच्यासोबत आहे थोडीशी मच्छी, म्हणजे दोघांना 2-2 तुकडे, काम फिट काय.
मच्छी. मग काय,
सो चलो, आज आहे वाढदिवस पण आहे आणि जर भक्तीची रेसिपी कोणी अजून बघितली नसेल तर मी लिंक पण दिलेली आहे खाली, लिंकवर क्लिक करा आणि पूर्ण रेसिपी बघा, आवडेल.
हो बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
सो चलो, इकडे झालेली आहे तयारी. सकाळ सकाळ म्हणजे आता वाजलेत 11.
तयारी झाली. 11 वाजले.
हां, आणि आज पण थोडी सकाळपासून माझी नेहमीप्रमाणे धावपळ असते, ती झाली. कुठली सांग, कुठली रोजची धावपळ का असतं?
कुठले पाणी मारायचं,
पाणी मारा, सामान आणा, दुकानावर जा, हे म्हणा ते म्हणा, हेम ते म्हणजे सगळा छोट्या छोट्या वस्तू
हे म्हणा ते म्हणा लागतच. घर आहे तिथे सामान आहेच, पाहिजेच पाहिजे.
मग पाहिजेच. चला करा तयारी जेवणाची.
मी आज काय करणार आहे माहिती आहे?
काय?
यो काढलाय ना, याचा रस्सा बनवते आतासाठी, आणि यो आहे यो संध्याकाळसाठी काढलाय, यो सुका बनवते.
हां, अच्छा, हां, संध्याकाळसाठी म्हणजे आपण आता एवढा खाऊ दिवस.
नाही तो राहील, एवढं थोडी संपल, राहील तो.
<laughs> चालेल, कर पटापट जेवणाची तयारी.
तोंडाला पाणी आलंय का नाही?
नाही नाही नाही, एक कच्चा बघून कोणाच्या तोंडाला पाणी येतं?
काय खोट बोल. पण हा हा मसालेदार.
तो झाल्यावर बघू समजेल ना.
<laughs>
आता कसा आणलाय मी ना, तेव्हापासून काय पाणी तोंडाची टाकू. <laughs> घे पटापट तयारी कर.
ओके बस.
चला, इकडे भक्ती मॅडमचा जेवण रेडी झालेलं आहे आणि मच्छी फ्राय. आणि ह्याच्यात काय आहे?
कोंबडा, आणि त्याच्यात अजून काहीतरी दिसेल, हे बघा.
कोंबडा. शिंग म्हणजे जीव ना, प्रत्येक यात शिंग पाहिजेच, काही असू दे शेंग टाकतेच.
<laughs> आवडते सिंग पाय
आणि इकडे एक साईडला लावले आम्ही आमचीच रेसिपी.
असाल कुठे ना कुठे किंवा तुम्ही बनवून खाल्ला असाल. तुम्ही शेवया भारी झाले आणि टेस्ट पण मस्त.
मस्त झाले. अरे यार, बघितलास, गेला बाहेर.
हा हा.
स्टार्टिंगच बघ.
थोडी क्वालिटी दिली आम्ही यावेळी, कारण व्लॉग कॅमेऱ्यात नाही घेता येत, पण रेसिपी कॅमेऱ्यातच शूट करू आम्ही, म्हणजे तुम्हाला बघायला पण खूप छान वाटेल HD मध्ये डायरेक्ट.
तर असं मिक्स करून घ्या. अजून पण बघितली नसेल तर लवकर लवकर जा 2-3 दिवस बघा,
लवकर लवकर जावा आणि पूर्ण रेसिपी बघा. चला आता पहिले तर म्हणजे आम्ही जेवण करून घेतो.
भोजन करून घेतो. दुपारीचे 3 वाजल्यात आणि मी बाऊलमध्ये घेतलंय शेवया फ्रूट कस्टर्ड. 2 बाऊल आहेत. तुम्हाला वाटत असेल का आम्हाला दोघांना 2 आहेत, पण फ्रूट कस्टर्ड खायला आलेत. <laughs>
एक नंबर आहे मग.
खाऊन पण बघा आता.
हो,
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा भक्ती पाटील ठाकूर या आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर.
नमस्कार. या
ये कुछ नया है.
आणि आज मी तुमच्यासाठी कसं लागतंय ते पण बघा. म्हणजे समर सीझन चालू झालाय आणि भारी आलंय ना खरोखर.
मस्त. सेम ये फालुदा बेस्ट वाला एकदम फालुदा.
हा ना, मस्त झालंय. काय हो?
साधा कामच नाही ना.
<laughs>
आणि आता सूरज सोबत घरी पण पाठवू टेस्ट करायला
हो, टेस्ट करायला.
सगळ्यांना. एक नंबर मस्त बनवलं. बाई काय आजारी आहे बोलता?
माझा एका एकी
हा?
आईला मी
अरे बाबा
बाईला बघायला आलं मी.
नाही नाही, पण मी का बोलते, सगळी लोक
या स्वागताला.
पण सगळी लोक बोलायला लागली म्हणा, पवा पवा करा, असा करा.
काय अजून पवा काय झाला रे?
आता त्या काय मी आता केलं
काय झाला? काय झाला तुम्हाला?
या बघ, एकी का
बसल्या? हा, बघू काय केलं.
या बसा.
काय नाही रे,
रिमोटचा सत्यानाश.
राहू दे राहू दे, तोच गेलेलाच होता. या बघ,
तो गेलेलाच होता रे, पक्की झूल लागलेली त्याला.
नको रे साफ करू,
नाही रे, साप नाही पण लावून घेतो
तुम्ही कुठे गेलते आता?
तो गेलेला तिथं.
कुठे गेलत्या आता?
काय
कुठे गेलते बाई? आवाज कमी कर.
घरात ती बंदच करते, घराच्या बाहेर नाही.
मग
अगं काल माझी धावपळ झाली,
पद्धतशीर.
गेलेली. काळजी करू नकोस, एवढा काय मागात नाही पडला काहीतरी नाही.
ऐकू.
काय झालं काय?
अरे मी गेलो, माझा बीपी वाढला.
हा का?
हा, बीपी वाढला तर म्हणा, म्हणजे आधी सकाळी उठलो 5 वाजता ना, पायी लावलो, माझी पाठण तुरव जराशी
हा
हा,
तुरवली, पण तरी ती शाळेत गेली 9 वाजेपर्यंत म्हणा चैन नाही परत.
तुम्हाला पवाचा नाही, कुऱ्यांचा त्रास झाला. उन्हान उन्हान
पुऱ्या बांधल्या, त्या नेल्या आणि एक कोपरा अख्खा साफ केला.
साफ केला.
उन्हाचा त्रास झाला रे, बीपी.
ते मी काय बोलत होतो, राहू दे ना, आपण हा उद्या आपण बरोबर ऊन साफ करू.
हो ना, मी पण आईना तेच बोलली.
हा
हो नाही, आईना मी पण बोललेली, आई चला वरती आराम करा
ठीक आहे. हा
आता आता धनाव पवाला जाऊ काय?
आता.
हा.
पार्टी करूच.
हा बाई, आराम करा आता मस्त 5-6 दिवस.
हो,
हा.
काय?
आई आज अख्खा दिवस झोपूनच आहे.
अरे मला डॉक्टरनी सांगलाय काय, आई घाबरू नकोस, तू मरणारच नाही.
हा मग
घाबरू नको, तुम्ही पण घाबरू नको.
पण तुम्हाला असा बोलला कोण इथं?
हा ना, आराम करा.
चला आराम करा हा 5-6 दिवस मस्त.
5-6 दिवस तुम्हाला कुठे जावायचं आहे?
मग आम्हाला कुठं जावायचं ना, आम्ही हाव तिथंच हाव घरी. <laughs>
मग येते बोला.
हा येतोय.
चलो बाय.
मला काय होतंय,
हो ना.
काय
पण चेहरा माझा पडला नाही.
हो, आजारी वाटत.
अगं गोळ्यांचा थकवा आहे.
थकवा, आराम करा, झोप जास्त घ्या.
अ ती बघ कशी भेटायला आली म्हणा.
चेहरा परलाय बोलतो, कोण बोलेल तुम्हाला चेहरा परलाय?
अ
कोण बोलत बोलतो तुम्हाला चेहरा परलाय?
काय बोलतात, कोण बोलेल तुमचा चेहरा पडलाय?
लता बोलते का ग?
काय काय
मग
<laughs> पावतान अजून काय, अजून काय पाहिजे?
मग घ्या
नाही खरंच.
परत परत पोर बघण्याचा कार्यक्रम आमचा चालू असतं. हे काय आणलाय?
स्प्राईट थंडा घ्या.
स्प्राईट आणि vodka.
अरे स्प्राईट कोण पिताय?
Sprite plus vodka.
काय
Sprite plus vodka.
घ्या.
अरे यो वोडका आहे.
अरे पण घेतच नाही.
अरे ओढ काय, पिऊन घे. काय
पाहिजे अजून तुम्हाला?
नतो नतो.
नको.
चलो, शुभम भाईचा आज वाढदिवस आहे, हॅपी बर्थडे.
धन्यवाद धन्यवाद.
चला मस्त केक कापून घेऊया आता.
आता काय झालं जोक हो, आता जोक काय झाला, संकेत भाऊ शुभम भाऊंशी बोलतात, शुभम भाऊ फोटो काढायला
काय झाला? बरोबर आहे, दिवस आहे आज.
यावेळी उत्तराची वाट बघतात, आता बोलतील आता बोलतील.
फोटो काढताना कसं बोलू मी?
या चला.
घ्या चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubham.
Happy birthday to you.
पहिला मी भरवायला पाहिजे तुला.
हेच ऐकायचं होतं तुम्हाला.
हेच ऐकायचं होतं.
हॅपी बर्थडे. अरे
बस रे.
अरे खा रे, अरे बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा ना मित्रांचा.
घ्या.
अहो नको.
आओ खाओ.
हा हा
चला आता मस्त बर्थडे वरून आलोत घरी आणि आता चाललाय तो म्हणजे रात्रीच्या जेवणाची तयारी.
तयारी ऍक्च्युली दुपारीच करणार होती, पण ताजं ताजं खायला मजा येईल म्हणून तो मी लगेच स्किप केला, ठेवला फ्रीजमध्ये.
त्याच्यासाठी हा येस, आणि काहीतरी वेगळा ट्राय करते आज.
हा
पहिले गावठी कोंबडा उकडून घेतलाय.
हा, उकडलाय त्याला, त्याच्यात पाणी बिलकुल नाही टाकला का तेल नाही टाकला, तरी पण बघा.
हा हा, नुसता उकडून घेतला काय?
हा,
आणि काय करणारस म्हणजे उकडून काय करणारस?
सुक्का बनवते मी आता.
अच्छा, म्हणजे तो शिजला नसता म्हणून उकडून काय? अच्छा, बॉयलर काय वाफव पण शिजत,
गावठी, हा तो वाफेवर होतो ना, गावठी कोंबडा कसं त्याला शिट्ट्या लागतात, त्याच्यामुळे तो मी कमी गॅसवर शिजवून घेतला.
शिट्ट्या लागतात. बघूया पहिल्यांदा काहीतरी वेगळी रेसिपी, काय ना काय करतच असतं.
<laughs> ओ, आवाज आला माझ्या, उडला पण.
अहो आला आला आला, फटाका वाजला. या <laughs> स्टाईल.
स्टाईल नाही बाबा.
ए भक्ती ठाकूर का स्टाईल आहे.
दुपारी तिखट नव्हतं झाला ना, म्हणून आता तिखट मिरची टाकली बाबा. हो,
आणि उद्या आपण करूया सर्वांसाठी cheese pizza chicken, cheese chicken pizza recipe.
cheese chicken. हा हा, आणि त्या रेसिपीसाठी तुम्ही पण खूप म्हणजे कमेंट्स केल्या का?
चांगले चांगले कमेंट आले. हा,
हो, तर तीच बनवा, ती बनवा, खूप कमेंट आल्या त्या रेसिपीसाठी.
आणि खरोखर ती खीर कस्टर्ड होता ना, शेव शेव सॉरी शेवया.
शेवया फ्रूट कस्टर्ड.
हा, आम्ही फक्त कस्टर्ड फ्रूट टाकलं नाव.
हा, शेवया फ्रूट कस्टर्ड होती ती.
हा,
मी नंतर ह्यांना बोलली चेंज करा, चेंज करा, ते हे बोलले राहून दे.
राहूनच गेला. आता काय, एकदा नाव टाकला तर टाकला.
हा.
सुगरण
ओ अय्या,
ना हाय, हाताला चव आहे तुझ्या, असं नाही पण आहे, आहे थोडी का होईना पण आहे,
आहे. थोडी आहे का?
थोडी का होईना पण आहे.
ठीक आहे, चला.
चला, याच्यासोबत काय भाकरी करते.
भाकरी करते मी.
ओके,
हो, आणि मस्त आता मीठ टाकल्यावर कांदा लवकर मरतो, शिजतो.
मरतो
आणि आपल्याला कांदा शिजवायचा पण नाही ॲक्च्युली, डायरेक्ट मी करणार आहे.
डायरेक्ट काय.
हां,
चलो बनवा.
झाल्यावर दाखवते मी कशी झाली ते.
हा, इकडे भाकरी रेडी झाल्यात. आणि झाला का नक्की?
झाला. हा, त्याच्यावर कोथिंबीर टाकायची, ती कापून ठेवली.
इकडे सुका चिकन रेडी झालाय, थोडा लागलाय वाटतं.
नाही, तो एकदम खरपूस केला ना म्हणून.
आणि इकडे भाकरी, ताज्या ताज्या भाकरी,
रेडी. आणि इथे
सकाळचा राहिलेला रस्सा.
रस्सा.
सो चलो, आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो.
तेच एंड करतो.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पुन्हा भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.